नमस्कार, मी प्रमिला, तुमच्या सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पैठणी साडीवरचा अगदी कमी काठापासून सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये डिझाईन बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करायचा आहे. शोल्डर आणि गळा रुंदी तुमच्या साईजनुसार घेऊन या ठिकाणी करायचा आहे चौकोन. चौकोन असा करायचा की तो पूर्ण चौकोन आपला झाला पाहिजे. आता काय करायचे, घडी खोलायची आणि तोच घडी परत पलटी करायची, प्रेस करायचे त्यावरती. उमटलेला जो आकार आहे तो पुन्हा आपण अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर कट करायचा आहे. बघा किती सोपी पद्धत आहे, अगदी झटपट छान असा गळा तयार झाला आहे. जिकडनं पदर तुमचं येणार नाही ती बाजू सरळ आली पाहिजे. आता हा जो कपडा आहे तो खोलायचा आहे आणि त्याच्यावरती आपला अस्तरचा कपडा या ठिकाणी ठेवायचा आहे. आता गळ्यानुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. खूपदा असं होतं की जो गळा आहे तो आपला चुकला जातो, व्यवस्थित येत नाही. जर तुमचा गळा व्यवस्थित शिलाईमध्ये आला नसेल तर तुम्ही पुन्हा शिलाई त्या ठिकाणी करू शकता. तर बघा आता या ठिकाणी कोना आहे तर सुईचं टोक आपण खाली ठेवलेलं आहे आणि दाब फिरवलेला आहे, त्यामुळे काय होतं, जो कोना आहे ना तो छान या ठिकाणी आपला तयार होतो. आता जो आतला भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. व्यवस्थित या ठिकाणी आपण कट करून घेऊया आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर. आता तिरकी कातर देण्यापूर्वी पुन्हा आकार चेक करूया. इथे जरा कमी जास्त वाटला तर मी पुन्हा या ठिकाणी शिलाई केलेली आहे. असं नाही की एकदा शिलाई झाली म्हणजे सोडून द्यायचं, पुन्हा चेक करू शकता शिलाई द्यायची त्या ठिकाणी. नंतर तिरकी कातर, आता समोर अस्तर घेऊन आपल्याला त्यावरती दाबटीप द्यायची आहे. मग इथे आपल्याला वेळ का कमी लागतो, इथे आपण कॅनव्हास पेपर, पायपिंग गोट काहीच वापरत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला जो गळा आहे तयार होतो. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, मी जे सांगितलेली ट्रिक्स आहे ती तुम्हाला फॉलो करायची आहे. म्हणजे काय, फक्त समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप द्यायची, पण त्याच्यापूर्वी कातर तुम्हाला तिरकी मारायची आहे. बघा किती सुंदर गळा या ठिकाणी आपला तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि फिनिशिंग तर एक नंबर या ठिकाणी आलेली आहे. अशा पद्धतीने गळा तयार झालेला आहे. आता प्लेन करायचा आहे कपडा आणि त्यावरती तुम्हाला पुन्हा एक शिलाई करायची आहे. खूपदा असं होतं की बाहीलाच काटा आहे आणि मग पाठीला काहीच काट नाही. आता डिझाईन तर कर कशी करायची काय सुचत नाही. मग अगदी छान आणि झटपट होणारी, कमी वेळेत बनणारी, अगदी कमी काटापासून बनणारी ही डिझाईन आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की ट्राय करा. अगदी कोणत्याही सणावारासाठी, समारंभासाठी ट्राय करू शकता. इतकी सुंदर अशी ही डिझाईन दिसते, वेळही कमी लागतो आणि छानही दिसायला आहे.
आता सर्व साईडने आपण या ठिकाणी शिलाई करून घेतलेली आहे बघा. त्यानंतर उरलेला कपडा बघा, थोडासा कमी जास्त कपडा होतो ना, तो या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. कधी कधी काय होतं, आपण जास्त झालेला कपडा तसाच ठेवतो आणि लगेच झटपट शिलाईला लागतो, तसं नाही करायचं. कधी पण तुम्ही शिलाई झाल्यानंतर वाढव झालेला कपडा जागेवर कट करत चला, म्हणजे नंतर प्रॉब्लेम येत नाही. कमरेचे टक्स साधारणतः तीन ते साडेतीन इंचाचे टक्स आपल्याला दोन्ही बाजूला या ठिकाणी घ्यायचे आहे. त्यानंतर आता बघा, एका बाजूला आपण लेसचा वापर करत आहोत, कारण आपल्याकडे काठ तर खूप कमी आहे, त्यामुळे आपण एका बाजूला लेसचा वापर करायचा आहे. लेस लावताना जो आता बघा डॉट आहे त्याच्यावरती जी मॅचिंग लेस आहे ती लावू शकता, किंवा साडीचा जो कलर आहे बघा, आता इथे काय साडी आणि ब्लाऊजचा कलर रनिंगमध्ये आलेला आहे, त्यामुळे आपण गोल्डन कलरची या ठिकाणी लेस वापरली आहे. तक्षशिला ही साडी आता रनिंग चालू आहे आणि ती साडी जेव्हा तुम्ही घालशाल त्याचं लुक खूप छान येतं, तेव्हा ही डिझाईन तुम्ही नक्की त्याच्यावर ट्राय करा. बघा दोन्ही बाजूला आपली लेस जी आहे ती लावून झालेली आहे. आता काठ बघा किती कमी आहे, मग काठ आपल्याला खालपर्यंत पुरेल अशा पद्धतीने आपल्याला याचा कट करायचा आहे. मग आता आपण तीन पार्टमध्ये हा काठ जो आहे तो कट करणार आहोत. कधी कधी काय होतं, काठ एकदम बारीकसा असतो, मग काय करायचं तर मग अशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि जोडून त्याला पुन्हा दुमडून तो एकमेकाला तुम्ही जोडून दुमडायचा आहे आणि मग तो तिथे लावायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण जो काठ आहे तो जोडलेला आहे. तर एकदम छान असा काठ हा जोडला गेला आहे. आता दोन्ही बाजूला आपल्याला त्याला काय करायचं आहे, दुमडायचं आहे. बघा किती झटपट डिझाईन या ठिकाणी अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये ट्राय करू शकता. अगदी छान अशी डिझाईन दिसते आणि जो ब्लाऊजचा लुक आहे तो पण बदल होतो या लुक डिझाईननी. साडी तर खूप छान दिसते, त्याच्यावरती असा डिझाईन जर तुम्ही शिवला तर तुमचं साडी ब्लाऊजचं लुक एक नंबर दिसणार आहे. नक्की ट्राय करून बघा. तर दोन्ही बाजूला आपण जो काटा आहे तो दुमडलेला आहे आणि आता बघा कसा लावायचा, वरपासून खालपर्यंत व्यवस्थित प्लेन करायचे आणि मग या ठिकाणी आपण शिलाई देणार आहोत. इथे कट करायचे थोडंसं, कारण व्यवस्थित जेवढा ॲडजस्ट होईल तेवढंच आपण या ठिकाणी घेणार आहोत. व्यवस्थित शिलाई या ठिकाणी झाल्यानंतर दोन्ही बाजूला शिलाई करायची आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सुंदर मस्त असा हा डिझाईनचा गळा बघा अवघ्या पाच ते सहा मिनिटात या ठिकाणी झालेला आहे. आणि बघा आता जरा तुमचा कटोरी ब्लाऊज असेल तर तुम्ही एक्स्ट्रा याच्यावरची डिझाईन करायची तर शंभर रुपये एक्स्ट्रा घ्यायचे आहे. मग तुमचा ब्लाऊज कोणताही असू दे, कितीही शिलाई असू दे, त्याच्या पुढे तुम्ही शंभर रुपये जास्त या शिलाईचे घेऊ शकतात. एरियानुसार तुम्ही पन्नासही घेऊ शकता आणि शंभरही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी घेतलेली आहे प्रिन्स कट ब्लाऊज, पाचशे रुपये शिलाई. अगदी मस्त असं झटपट होणारा हा ब्लाऊज जो आहे डिझाईन गळा तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.
तर बघू शकता या ठिकाणी गळा जो आहे आपला तयार आहे. नक्की ट्राय करा, मस्त आणि छान.